अय खंडू काका.
काय रे रोशन?
ते सईन त्यांना पाहिलं का?
अरे नाही, मी इडच होतो बा.
हा.
आता इकडं ऊन पाळ्या खात होतो.
हा.
सकाळ झाली, लय थंडी वाजती.
हा.
इकडं उन्हात होतो, म्हटलं चल इकडे येऊ, कोट्याकडे येऊन जरा ये थोडं पत्रे थोडंफार इकडं वाकेले, जरा वर चढून थोडंफार दाबून देऊ.
हा.
पोरं इडच खेळत होती, काय मला काही दिसले नाही ती सई.
काकीला विचारू का? थांब बरं.
हा, ते दीपालीला विचार पाय बरं.
काके.
काय रे?
सईला पाहिलं का ग?
सई सावड्या इकडेच खेळत होते ना बाहेर.
नाही ना, इकडं कुठं आहे? काही दिवसाना.
इकडं नाही, मग कुठे गेले ते?
सावड्या.
तुला काय पोरावर लक्ष ठेवता येत नाही का?
कुठं गेले काय नाही, इकडं नाही.
ओय अरे रोशन, इकडं वळ.
कुठं आहे?
हे काय चालू आहे?
ए काय रे?
साई काय ग?
ओय.
साई काय रे?
काय रे तू काय?
ही बोलली दादा मला मध्ये बस खोक्यामध्ये आणि आता बी बोलली मला भाडं विचारायचे.
हा. हा.
मग तिला हे डबडं दिलं आणि मी बी बसलो खेळायला.
हो.
अरे मग तू एवढा एवढा पोरीला खोक्यात बंद करून टाकलं का?
हा ना, लहान आहे ना ती.
आपला पप्पा कसा घाण करायचा, बाकी मोरी ठेवायच्याला आणि सगळी तशी घाण करते.
हा का पप्पी का मग?
मग तो काय का?
पप्पी का?
उचल का, उचल उचल तिला, उचल.
ती सई आहे, सई. येडेवाणी काही.
काय हे पोरं काय
सोड तिला, सोड.
ती का पप्पी का?
खेळतील काय हं?
पप्पी का ती? हा.
साई.
काय येड्यावानी करत, लहान आहे का तू?
दादा, तुला कोण तुला आवाज देता नाही आला आम्हाला?
झटक घे तिला, झटक.
हे बाय ना.
तोंडाला तोंडाला दगड खाल्ले वाटत.
कोण होतं त्याच्यात तुला?
कोणी कोणलं होतं?
दादा.
दादानं कोणलं?
काय रे?
मार.
काय रे दादा?
मार.
मग मला आलं ना.
माझ्या दादाला कोण होतं गं बाई.
ए, मी काय म्हणतो, आता जाऊ दे, लय झालं. या अशा पोराच्या नादात ते पोर त्या पोरीला कुठं लपून ठेवलं, आपल्याला इकडं तिकडं पाहावं लागेल.
चल याला घे घरात, घरात घे याला, चल. उठ.
जा, चल. त्याला नाही, तिला नाही.
चढा ती परत.
चल चल.
चल साई.
चल घरी चल.
हा बॉक्स बॉक्स होतो नाही तर थांब.
चल.
इकडे साईड.
दाखवावं लागल तू आता.
चल रे घरात चल.
नाही, चल चल वय घरात चल वय.
ए, चल घरात निघ, चल निघ.
घरात घे ना तिला.
परत बाहेर नको आणू यायला.
हा, चल, ए, ए, दरवाजा उघड रे.
चल घरात बस, येड्यावानी करी ती.
परत बर का सवडे.
बाहेर ठेव, नाही.
काही करीतो हा? पोरीला बळ चेक करून ठेवतो, चला.
घे दरवाजा लावून मधून.
चल वय चल घे दरवाजा.